गेली आठ तारखेपासून आम्ही महाराष्ट्रामध्ये दौरा करतो जनसन्मान यात्रेच्या निमित्तानं ज्या भागामध्ये आमदार आहेत ज्या तालुक्यामध्ये आहे तिथले प्रश्न सोडवणं जाणून घेणं यामध्ये पदाधिकाऱ्यांचं काय म्हणणं आहे त्या भागामध्ये कोणता मेजॉरिटीनी विषय असेल त्याच्या संदर्भात संबंधित सर्व लोकांशी चर्चा करणं असे ते उपक्रमाच्या माध्यमातून चालू आहे हा आमच्या पक्षाचा कार्यक्रम आहे त्याच्यामुळे मला वाटतं आशाताईंना त्याची थोडीफार कल्पना असेल पण अशा पद्धतीने झेंड दाखवण्यापेक्षा त्या दादांकडे जरी आल्या असतं तरी दादांनी त्यांचं म्हणणं ऐकून घेतलं असतं मला असं वाटतं की एक ही एक स्टंडबाजी आहे आणि दादा कोणीही आलं नाव गाव जात धर्मपात काही विचारत पक्षही विचारत नाही ज्याचं येईल त्याची तक्रार ऐकून घेतात आणि प्रश्न सोडवतात संपूर्ण महाराष्ट्राला माहिती आहे त्याच्यामुळे असे टडबाजीचे प्रकार मध्ये मध्ये होत राहणार आहेत आणि आम्हाला ते त्याचा विशेष वाटत नाही अजिबात पडण्याची अजिबात काही कारण नाही कसली ठिणगी हा पक्षाचा दौरा आहे त्या प्रत्येक पक्षाला त्याचा त्याचा अधिकार आहे पक्षाचा प्रचार करणं पक्षाची विचारधारा पोहोचवणं दादा पक्षाचे आमचे अध्यक्ष आहे अध्यक्षाचा अधिकार आहे आमच्या आमदारांना भेटणं त्याच्या मतदारसंघातले प्रश्न जाणून घेणं आणि आजची बैठक होती ती त्या भागातल्या जनतेचे प्रश्न होते ते समजून घेण्यासाठी होते त्यांचा काही प्रश्न असता आहे असेल तर त्यांनी दादांना येऊन भेटायला पाहिजे होतं व्हिडिओ असतील अधिकारी अधिकाऱ्यांना घेऊन हा कार्यक्रम करण्यात आला मग हा पक्षाचा कार्यक्रम कसा असा आरोप त्यांचा नागरिकांचे काही प्रश्न असतात तर जागच्या जागी सोडवता येतात ही दादांची खासियत आहे करतो सांगतो महिन्यांनी या असं होत नाही तिथं अनेकांनी जे प्रश्न विचारले त्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं संबंधित अधिकाऱ्यांना समोर विचारूनच त्याची उत्तरं दिली आणि लगेचच त्याच्यावरती तासात करा काही काही प्रश्नांना दाद सांगितलं मी दुपारपर्यंत तुमच्या भागात मला माहिती घ्या आणि हा प्रश्न सुटला पाहिजे ते सांगा इतका त्याचा परिणाम अधिकारी जर असेल तर होत शासकीय कार्यक्रम हा कोणताच नव्हता त्याच्यामुळे अशाच स्टंडबाजी कोणी करून स्वतःला प्रसिद्ध करायचा उगाच काहीतरी प्रयत्न करू नये आंबेगाव तालुक्यात महायुतीची बैठक तर कार्यक्रमानंतर बोलवण्यात आलेली आहे मात्र शिंदे सेनेने यावरती बहिष्कार टाकलेला आहे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आम्ही फिरताना दिवसभराचे कार्यक्रम झाल्यानंतर सायंकाळच्या बैठका ह्या एकत्रित महायुतीच्या आहेत सर्व बैठकींना उत्तम प्रतिसाद मिळाला मला माहित नाही आता हे तुमच्याकडून समजते अशा पद्धतीने होणार नाही कदाचित चुकीची बातमी पण असू शकते एकत्रित बैठका सगळीकडे आज आजपर्यंत तरी झालेल्या आहेत मुख्यमंत्री महायुती ही बक्कम आहे एकत्रित आहे आणि व्यवस्थित आहे अशा कोणी जर विरोधक अफवा पसरत असतील तर ते चुकीच आहे राष्ट्रवादी हा मुख्यमंत्री नाव मुद्दा म्हणून टाळतोय लाडक्या बहिणी योजने जात नाही आपण पाहतोय बऱ्याच नावांचं आपण शॉर्टकट करतो कारण की वापरताना सोपं जातं पण आम्ही सगळीकडे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना म्हणतो आता अटल शेतू अटल बिहारी वाजपेयी नावाशेवा फार मोठं नाव आहे आपण म्हणताना फक्त अटल शेतू म्हणतो त्याच्यामुळे या योजना सहजासहजी प्रत्येकाच्या ओघाणी तोंडात येतं ती लाडकी बहीण पुढची योजना हे नाव पण आपण घेत नाही तर आम्ही वापरताना सगळीकडे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनाच वापरलेला आहे अंजली रामणींनी सुरज चव्हाणांवरती अनेक आरोप केलेले आहेत त्यामुळे त्यांच्यावरती आरोप केलेले मला वाटते सुरज चव्हाण माझ्यासोबत आहेत ते चांगलं उत्तर देतील काहींना खास आमच्या पक्षावरती आरोप करण्यासाठीच ठेवलेला आहे त्याच्यामुळे त्यांना आरोप करू दे विरोधक जितका आम्हाला विरोध करतील तितका आमचा आत्मविश्वास दुनावतो विरोधकांना देखील शुभेच्छा धन्यवाद